नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. केंद्रीय मंत्री prataprav jadhav यांच्यासोबत आज माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकाची झालेली नुकसान पाहणी करण्यासाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते बोलत होते. या संदर्भात माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे मुख्य संपादक देविदास खनपटे यांनी. पाहूया.
अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार आपल्या सोबत आहेत. तर शेतकऱ्याशी नाळ जुळलेला एक माणूस बोलावं लागेल, कारण त्यांना अपयश जरी आलं असेल मात्र आजही जनतेशी नाळ जुळलेली, शेतकऱ्याशी नाळ जुळलेली आहे. असेच माजी आमदार राज डॉक्टर संजय रायमुलकर आपल्यासोबत आहेत. भाऊ, एकंदरीत कसं बघसाल या संपूर्ण घटनेला शेतकऱ्या?
एकीकडे आपल्या पंचवीस आणि सव्वीस जूनला जो काही पाऊस झाला, मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जर आपली माहिती घेतली तर सर्वात जास्त म्हणजे कोकणामध्ये ज्या पद्धतीने पाऊस पडतो त्यापेक्षाही जास्त ढगफुटीसारखा पाऊस आपल्या लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये झाला. आज केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आपल्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पाहणी करतोय आणि एकीकडे परिस्थिती पाहिली तर अत्यंत कठीण परिस्थिती आपल्या बळीराजाच्या ठिकाणी झालेली आहे. पेरणी करून झालं, दुबार पेरणी केली, आता तिबार पेरणी करण्याची पाळीसुद्धा शेतकरी बांधावरती या ठिकाणी आलेली आहे. सोयाबीन असेल, हळद असेल, तूर असेल, कपाशी असेल, फळबागचे संत्रा, मोसंबी, केळीचेही बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले आहे. आणि अशा सर्व आम्ही गेल्या आठ दहा गावचा दौरा करून आल्यानंतर परिस्थिती पाहिल्यानंतर आणि तसं पाहिलं तर एक टिटवी सर्कल सोडलं तर या मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये सर्वच आर आय सर्कलला या ठिकाणी दोनशे मिलीमीटरच्या वरती पाऊस झालेला आहे. आणि तसं आम्ही सूचना मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिली आहे. माझी तशा पद्धतीने अधिकाऱ्याशी बोलणं झालेलं आहे की सरसकट म्हणजे आता हे जे काही नुकसान झालेलं आहे सरसकट आमच्या शेतकरी बांधवाचं या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून सर्व सर्कलमधले जे काही नुकसान झालेलं आहे सरसकट घेण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीने सर्वे करायला पाहिजे त्या पर पद्धतीने सर्वेचे आदेशसुद्धा माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मी परवाच दिवशी ज्या दिवशी गुरुवारला पाऊस सुरू झाला त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री आणि कलेक्टर यांच्याशी त्याच दिवशी फोनवर माहिती दिली. आणि या आत्ता तुम्ही आपण स्वतः या ठिकाणी पाहणी केली, जमीन खरडून गेली, खरडून गेलेल्या त्याचाही वेगळा सर्वे झाला पाहिजे, पिकाचं नुकसान झालं त्याचाही सर्वे झाला पाहिजे, त्याच्यासोबत दुबार पेरणी झाली तिवारी पेरणी करावं लागणार, म्हणजे अशा सर्व त्याच्यामध्ये या सर्वेच्या माध्यमातून घेण्याच्या सूचना आम्ही संबंधित अधिकाऱ्याला दिलेल्या आहे. एकही शेतकरी लाभापासून वंचित राहायला नको अशाही सूचना दिलेल्या आहेत. आणि सर्वे त्याच्यानंतर चावडी वाचन याही सूचना मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांनी तशी माहिती आम्ही सांगितली आहे. एकही शेतकरी बांधव या लाभापासून वंचित राहायला नको असेही आपण या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. आणि भविष्यामध्ये एवढं करूनही काही अडचणी आल्या तर वेळोवेळी आम्ही संपर्कात राहणार आहोत आणि निश्चित जे काही नुकसान झालेले त्या बळीराजाच्या पाठीमागं खंबीरपणे त्यांच्या कुटुंबातला सदस्य म्हणून राहण्याचं काम मी या ठिकाणी करणार.
हो, आपण अ, मागील पंधरा वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार होते. अ, अनेक शेतकऱ्याचे संवाद म्हणजे संपूर्ण अ, मतदारसंघात आपल्या परिचयाचा आणि अ, प्रत्येक व्यक्ती आपल्याला ओळखते. मात्र आता काही नवखे लोक फक्त फोटो शोषण करतायत, तर शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही अ, हौशे नवशे आता फिरत बघतायत आपण.
नाही, एकीकडे आमची एक पारिवारिक म्हणून परिवार म्हणून या लोणार आणि मेहकर तालुका मी समजतोय आणि निश्चित खरे जी काय सध्या परिस्थिती असेल ती जाणून शेतामध्ये, आता शेतात आता सर्वे झाल्या तरी रस्त्यावरून सर्वे होत नाही. आम्ही ॲक्च्युअल शेतकरी शेतात गेलो, परिस्थिती पाहिली ना, आम्ही आडामासाचे शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याच्या खडाना खडा गोष्टीची जाणीव आम्हाला या ठिकाणी शेतकरी कुटुंबाचं असल्यामुळं या ठिकाणी मी एकच सांगेल, आमच्या या मेहकर आणि लोणार तालुक्यातला शेतकरी यांनी कितीही नौटंकी केली तर आम्ही त्यांना वाऱ्यावरती सोडणार नाही. त्या शेतकऱ्याच्या हक्काचं, अधिकाराचं त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी निश्चित मी माझी जरी असलो तरी निश्चित सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून माझी या ठिकाणी आहे, केंद्रीय मंत्री सोबत आहे आणि आपले सर्व असंख्य शेतकरी या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सांगतात, माहिती देतात. सत्य म्हणजे बऱ्याच वेळेस यंत्रणेला माहीत नसते, परंतु आम्हाला फोनवरून आमचे कार्यकर्ते माहिती देतात. या मेहकरमध्ये काल परवाच एक दुर्घटना घडली, शेलण्यासारख्या ठिकाणी एक महिला मृत्युमुखी पडली, भिंत पडून. तात्काळ आम्ही हॉस्पिटलला गेलो, त्याचं पी एम करण्याच्या सूचना दिल्या, त्यांची डेड बॉडी त्यांच्या ताब्यात दिली. आणि हे असं जे नातं आहे हे महाराष्ट्रात एकमेव मतदारसंघ आहे की हे एक वेगळं नातं आहे या मतदारसंघात, आमदारापेक्षा एक कौटुंबिक नातं मी निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळं हक्कानं अधिकारानं कुठलाही शेतकरी मला फोन करत असताना, कार्यकर्ता फोन करत असताना आपल्याच घरातल्या माणसाला सांगतो, अशा प्रकारचं नातं असल्यामुळं त्यांनी कितीही नौटंकी केली तर ते लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि भविष्यामध्ये त्याच्या अनुभवाला सामोरे जात आहेत.
नक्कीच भाऊ, हे जो ते माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब शेतकऱ्याची व जनतेशी नाळ जुळलेले अ, सलग पंधरा वर्ष या मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना भरघोस मदत मिळवून देण्याचं आहे. आपण बघत आहात आपला विदर्भ प्रत्यक्षात आपल्यासोबत.